नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गाई, वेलेल्या गाई असतील, पारट्या गाई, गाभण गाई, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया गायींची चालू मार्केट रेंज. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करतोय मित्रांनो. हो नमस्कार, कुठलं गाव?
नमस्ते. संगी
तिसंगी. किती वेळ आहे? पहिला रो वेले काय? कधी वेले?
दहा दिवस झाले, दहा दिवस.
दहा दिवस. खाली काय
खाली कोंड आहे.
कोंड आहे. दाताला कसा आहे?
दाताला दोन दात.
दोन दाती. पहिलं रो दोन दाती कालवड आहे मित्रांनो. दहा दिवस झालं वेलेला आहे. खाली खोंड आहे. किती दूध चालू आहे आता?
दूध सध्या बारा लिटर आहे दोन टायमाला.
दोन टायमाच बारा लिटर दूध चालू आहे. अजून वाढेल म्हणायचं.
हा, अजून वाढेल. आज तर दहा दिवस झाले.
आज दहा दिवस झाले येऊन. बरं, काय सांगताय किंमत हिची?
किंमत त्याची पासष्ट हजार सांगतोय.
पासष्ट हजार. फायनल कुठपर्यंत सोडायची?
फायनल पन्नास एक आले की देऊन टाकायचे.
पन्नास हजाराला देऊन टाकायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव. गाव कुठलं म्हणला?
तिसंगी.
तिसंगी. पन्नास हजाराला द्यायचं आहे मित्रांनो. दोन दाती कालवड आहे. बाया किती वेताची ही?
तिसऱ्या वेताचे.
तिसऱ्या वेताची. गाव कुठलं आहे?
म्हसवड.
म्हसवड. म्हसवडवरून आलाय का? तिसऱ्या वेताची आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस.
हो.
किती पिळी दुसऱ्या हाताला?
पंचवीस लिटर पिले.
दुसऱ्या हाताला पंचवीस पिळी. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या हाताला गाय वेळेला झालेली, दुसऱ्या हाताला पंचवीस लिटर पिळलेले. म्हसवडवरनं शेतकरी आले, शेतकऱ्याजवळची गाय आहे. तिसऱ्या हाताला दहा पंधरा दिवस टाइम आहे हिला. बया काय किंमत सांगता याची?
किंमत पंच्याऐंशी सांगतो.
पंच्याऐंशी. कुठपर्यंत द्यायची फायनल?
सत्तरपर्यंत द्यायची.
सत्तरपर्यंत फायनल देऊन टाकायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणऐंशी बावन्न शहाण्णव सत्याहत्तर.
पंच्याण्णव एकोणऐंशी बावन्न शहाण्णव सत्याहत्तर.
शहाण्णव सत्याहत्तर.
ठीक आहे. किती वेळ येताची आई?
हे दुसरे येताचे.
दुसऱ्या येताची.
येले.
वेलेले. कधी वेले?
हा, येऊन एक पंधरा वीस दिवस झाले.
कधी वेले? पंधरा वीस दिवस झाले. तर खाली काय आहे?
पाडी खाली.
खाली कालवड आहे.
हो.
तर दाताला कसे?
दाताला सहा दाता.
साय दाती. दुसऱ्या येताची गाय आहे मित्रांनो. किती दूध चालू आहे हिचं आता?
तिला दूध आता दोन टायमाला सोळा सतरा लिटर आहे.
दोन टायमाला सोळा सतरा लिटर.
हा.
खाली कालवड आहे मित्रांनो. दोन टायमाला सोळा सतरा लिटर दूध चालू आहे. गाव कुठलं?
ती संगी.
ती संगी. काय किंमत सांगता याची?
तिचं पासष्ट हजार.
पासष्ट हजार. फायनल काय अपेक्षा, कुठपर्यंत द्यायचे?
फायनल देऊ कमी जास्त करून.
तरी काय अपेक्षा?
पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्न पर्यंत द्यायची. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताची सायदा ते पंचावन्न हजारापर्यंत द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा छप्पन अकरा एकोणनव्वद.
नव्वद अकरा छप्पन्न अकरा एकोणनव्वद. ठीक आहे दादा. किती वेताचे?
हे दुसरं.
दुसऱ्या वेताचे. दात? दुसऱ्या वेताचे चार दात. गाव कुठलं?
गाव कुडचे.
कुडची. कुठं आलं?
इकडे कर्नाटक, बेलगाम.
कर्नाटक बेलगाव. चार दात ते दुसऱ्या येताचे. किती पिढी पहिल्या रोला?
पहिला लो
दोन्ही टायमाचं दहा बारा लिटर पिळी पहिल्या रोला. आता किती दिवस टाइम आहे याला? चार दिवस. पहिल्या रोला दहा बारा लिटर पिळलेले मित्रांनो. आता दुसऱ्या हाताला वेळ झाले, पाच सात दिवस टाइम आहे. काय सांगता येईल?
सत्तर सांगतो.
सत्तर. सोडायची कुठपर्यंत?
सोळाचे पाच दहा.
साठ हजारापर्यंत सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की.
Mobile number.
Mobile number.
Mobile number घ्या.
हां,
Eight one.
eight one
कशाला घ्यायला लागले?
eight one zero five double one eight six seven four.
Zero five double one eight six seven.
ठीक आहे भया. किती वेळ त्याचे? पहिला रो. पहिला रो कालवड आहे. गाव कुठलं आहे? इंदापूर. दाताला कसा आहे? दुसरं पहिलं रो दोन दाती कालवड आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे याला? आठ दिवस. कालवड बघू शकताय. पहिल्यावर दोन दाती, आठ दिवस टाइम आहे. काय किंमत सांगता याची?
किंमत त्याची पंचावन्न.
पंचावन्न हजार. द्यायचं कुठपर्यंत?
पंचेचाळीस आली तर देऊन टाक.
पंचेचाळीसला द्यायचं. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर बावन्न त्रेसष्ट.
नव्याण्णव सत्तर बावन्न त्रेसष्ट पंच्याण्णव. ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव? कोंगनोळी. पहिला रो आहे काय? दाताला कसा आहे? पहिलं रो चार दाती, मोठ्या मापाचं कालवड आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे याला? आठ दिवस. आठ दिवस टाइम आहे कालवडाला. काय किंमत सांगता येईल?
एक पाच सांगतो.
एक पाच. सोडायचं कुठपर्यंत? नव्वद हजारापर्यंत सोडायचं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस. ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव?
पंढरपूर. किती वेळ येताचे? दुसऱ्यांदा. दाताला सायदाती. दुसऱ्या वेताची सायदाती गाय मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. दहा बारा दिवस टाइम आहे. दुसऱ्या वेताची सायदाती गाय आहे. किती पिळली पहिल्या रोला? हा, नऊ नऊ लिटर पहिल्या रोला पिळली. काय किंमत सांगताय?
पासष्ट.
सांगाय पासष्ट. द्यायची कशी?
पंचावन्न.
पंचावन्न हजाराला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव.
त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव. हे किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. पार्टी आहे काय? किती दुधा चालू आहे हिला आता?
दूध दहा लिटर आहे आता.
दोन टायमाला दहा लिटर.
दोन टायमाला दाताला सहा दात.
दाताला कसे? सायदाती. गाव कुठलं? निरनिमगाव. मित्रांनो, दुसऱ्या वेताची पार्टी गाय आहे. दोन टायमाला दहा लिटर दूध आहे. सायदाती गाय आहे. काय सांगता हिचं?
सांगायला चाळीस.
सांगायला चाळीस. द्यायची कशी? तीसला मागते ती, बत्तीस तेहतीस पर्यंत द्यायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची. दाताला सायदाती.
सहा दात आहे.
किती दिवस टाइम आहे हिला? दहा दिवस. किती पिळे पहिल्या रोला?
पहिल्या बारा तेरा.
एका टायमाला? दोन टायमाला वीस बावीस पिळी. वीस बावीस पिळी म्हणा पहिल्या रोला. बरोबर. काय सांगता येईल?
ह्याचं सत्तर हजार.
द्यायची कशी?
साठला द्यायची.
साठ हजाराला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो सात
शहाण्णव झिरो
साठ
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
चोवीस झिरो चार झिरो एक.
साठ हजाराला द्यायचे मित्रांनो. काय बघू शकताय. दुसऱ्या येताचे. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या येताला. दुसऱ्या येताची गाई. दाताला कसे आहे बाया? दाताला कसे आहे? हो, दाताला कसे आहे?
दाताला सहा दात आहे.
साय दाती. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा तारीख आहे.
दहा तारीख. किती पिळी पहिल्या रोला?
ते अकरा बारा अकरा बारा पे.
हा, अकरा बारा अकरा बारा एका टायमाला. काय सांगता हिचं?
ह्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. ही कशी द्यायची फायनल?
पासष्टला.
पासष्ट हजाराला द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो सात
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
झिरो चार झिरो एक.
नमस्कार. कुठलं गाव? महूद. किती वेळ येताचे ही?
तिसऱ्यांदा.
ही तिसऱ्यांदा आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पंधरा दिवस. किती पिळी दुसऱ्या हाताला?
पंचवीस.
दुसऱ्या हाताला पंचवीस लिटर पिळले. काय सांगता हिचं? नव्वद. द्यायची कशी?
काय होईल फायनल याचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजाराला द्यायची फायनल. आता तिसऱ्या हाताला वेळ झाली का? दुसऱ्याला पंचवीस पिळले. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सांगोला म्हैस बाजार आणि सांगोला बैल बाजार पण आज आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तेही व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बाजार सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस.